नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझी रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या रेसिपी जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता रेसिपीकडे वळूयात. तर माझ्याकडे चार कैऱ्या होत्या, तर म्हटलं आता ह्या कैऱ्यांपासून खूप छान काहीतरी रेसिपी तुमच्यासाठी बनवूया. तर ह्यासाठी आपण ह्या चारही कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याला चीक माती असू शकते, त्यामुळे त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्याचा देठ काढून टाकायचा आहे आणि आता स्वच्छ पुसून पण घ्यायच्या आहेत ह्या आपल्याला. त्या कॉटनच्या फडक्याने खूप चांगल्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत ह्या, ह्याला पाणी अजिबात राहता कामा नये. आणि आता पुढची प्रोसिजर बघूया. तर ह्याचा जो देठाकडचा भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे आणि ह्याचं कैऱ्यांचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण साल काढून घेतलेलं आहे. आता कैरी कट करून घ्यायची आहे आपल्याला, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत ह्याचे. तर मंडळी, आता झटपट रेसिपींचा जमाना आहे. जेवढी रेसिपी तुम्हाला झटपट मिळेल तेवढं तुम्हाला इझी होतं. या दिवसामध्ये कैरीचं सरबत तर सगळ्यांना खूपच आवडतं, पण करायला वेळ लागतो. मग अशा वेळी आपण झटपट सरबत कसं होईल हे बघूया. तर चारही कैऱ्या कट करून आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या कैऱ्या थोड्या थोड्या करून आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची. कैरी न शिजवता कैरीचं झटपट सरबत बनवणार आहोत आपण. कैरीचे अनेक प्रकार तुम्ही बघितले असतील, पण अशा पद्धतीने स्टोअर केलेली कैरी तुम्ही पहिल्यांदाच बघणार आहात. तर आता मिक्सरला लावून घेणार आहोत आपण. बघू शकता तुम्ही किती छान पेस्ट झालेली आहे ह्याची आपली. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला हे. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर राहिलेल्या ज्या कैऱ्यांच्या फोडी आहेत त्या पण मिक्सरला लावून घ्यायच्या आहेत आपल्याला. मंडळी, तुम्ही जर माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवलीत तर तुम्हाला खरोखर नक्कीच आवडणार आहे. रेसिपी अजिबात स्किप करू नका, स्किप न करता बघा तरच तुम्हाला कळेल की हे आपण काय बनवणार आहोत. कुठल्या भागातून तुम्ही ही माझी रेसिपी बघताय हे मला नक्की कळवा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवायला विसरू नका. तर आता राहिलेल्या फोडींची आपण पेस्ट करून घेतलेली आहे, तर ती ह्यामध्ये आपण काढून घ्यायची आहे बाउलमध्ये. बाउलमध्ये काढल्यानंतर आपण ह्या ठिकाणी एक कप घेणार आहोत आणि त्या कपाने मेजरमेंट करून घेणार आहे की आपली ही पेस्ट किती झालेली आहे, म्हणजे आपल्याला मोजण्यासाठी ते सोपं पडेल. तर बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी एक कप ही पेस्ट झालेली आहे आपली जेमतेम. तर त्याच कपाने मोजून आपण पुढचं साहित्य घेणार आहोत. तर एक कप जर पेस्ट असेल तर आपण ह्या ठिकाणी चार कप म्हणजे चौपट साखर घेणार आहे. तर आता हे परत बाउलमध्ये काढून घेणार आहोत आपण आणि ह्यामध्ये आता साखर घालून घ्यायची आहे. थोडी थोडी करून घालायची आहे साखर. दोन कप साखर घातली आणि आता खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला.
एक जीव करून घ्यायचं आहे त्याला. आधी दोनच कप आपण साखर टाकली, आता परत आपण साखर घालणार आहोत. आता हा तिसरा कप आपण घातलेला आहे आणि आता हे जरा ह्या बाउलमध्ये मिक्स करणं थोडंसं कठीण होतं आहे, त्यामुळे आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर दुसऱ्या बाउलमध्ये काढल्यानंतर परत एक कप साखर आपण त्यामध्ये टाकणार आहोत. यामध्ये थोडीशी सुंठ पावडरसुद्धा घालून घ्यायची आहे आपल्याला. तर तो माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तसंच यामध्ये थोडा फूड कलर घालून घ्यायचा आहे. हा खाण्याचा फूड कलर आहे, त्यामुळे हा खाण्यायोग्य आहे, त्यामुळे बिनधास्त घाला तुम्ही हा फूड कलर. आणि फूड कलर घातल्यानंतर खूप छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर एका ताटलीत काढायचं आहे हे थोडं थोडं मिश्रण आणि ताटलीवर अशा पद्धतीने आपण पसरवून घ्यायचे. जशा पद्धतीने आपण आंब्याची पोळी करतो ना, तशा पद्धतीने हे पसरवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे घरातच फॅनखाली सुकवायचे, उन्हात अजिबात घालायचं नाही आहे, कारण उन्हात घातलं तर तर त्याचा पाक होऊ शकतो, त्यामुळे ते सावलीतच सुकवायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे सुकवून घेतलेलं आहे. दोन तीन ताटल्यामध्ये आपण हे ट्रान्सफर करून घेतलं होतं. अशा पद्धतीने ते काढून घ्यायचं आहे आधी आणि हातावर चोळून बघायचं आहे कुठे ओलं राहिलेलं नाही आहे ना. जर ओलं राहिलं असेल तर तुम्ही परत फॅनखाली एक दिवस सुकवू शकता, पण खात्री करून मगच हे मिक्सरला लावायचं आहे. तर आता मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला ह्याची पावडर करून घ्यायची, एकदम फाईन पावडर करायची आहे त्याची. पावडर केल्यानंतर ती परत आपल्याला थोडी चाळून पण घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, तयार आहे आपलं कैरीचे प्रीमिक्स. आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. आता बाकीचं राहिलेलं मिश्रणसुद्धा आपण परत मिक्सरला लावून घेणार आहोत आणि एका ह्याच बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे ते आपल्याला. बघू शकता तुम्ही, यामध्ये अर्धा चमचा मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरला लावून झाल्यानंतर, आधी घालायचं नाही आहे. आधी घातल्यानंतर साखरेचं पाणी होऊ शकतं मिठामुळे, त्यामुळे आधी घालायचं नाही. जेव्हा आपण ते मिक्स करतो तेव्हा घालायचे. आणि असं एका काचेच्या बाउलमध्ये हे भरून ठेवायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही हे आठ पंधरा दिवस महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. आता दोन ग्लासमध्ये आपण थोडीशी पुदिन्याची पानं घालून घेणार आहोत. पुदिन्यामुळे खूप छान टेस्ट पण येणार आहे त्याला आणि त्याचा सुगंध पण खूप छान येणार आहे. आणि आता बर्फ घालून घ्यायचा आहे, चार पाच चार पाच क्यूब्स घालून घ्यायचे आपल्याला ह्यामध्ये दोन्ही ग्लासांमध्ये. आता ह्यामध्ये आपण फ्रीजचं पाणी घालून घेतलेलं आहे, ग्लास भरून पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण जे प्रीमिक्स तयार केलेलं आहे ते प्रत्येकी दोन दोन चमचे दोन्ही ग्लासांमध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कसं गोड आवडतं त्यावर अवलंबून आहे. दोन चमच्यांच्या ऐवजी तुम्ही तीन चमचेसुद्धा घालू शकता. तुम्ही बघू शकता ह्याचा रंग किती छान आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा हे सरबत तयार करा, प्रीमिक्स तयार करून ठेवू शकता आणि आयत्या वेळी फटाफट दोन ग्लासमध्ये बनवून देऊ शकता. बघा किती छान तयार झालेलं आहे आपलं प्रीमिक्स. रेसिपीला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.